लागवडीपूर्वी फक्त सिंगल सुपर फॉस्फेट एक 3 गोणी मी उधळलं होतं. 3 गोणी म्हणजे 1500 रुपयाचं. नंतर बीट 30 दिवसाचं झाल्यानंतर युरियाची एक गोण 300 रुपयाची आणि पोटॅश 35 किलो 1200 रुपयाचं. एवढा फक्त खर्च मी केमिकल खतासाठी केला आहे, म्हणजे फक्त 20% खर्च केलेला आहे. जास्त मी वापर केला आहे तो सेंद्रिय खतं विरघळणारे जी जीवाणू आहे त्याचं कल्चर बनवून ते दर 15 दिवसाला मी यांना बीटाला सोडतो आहे. ते पण स्प्रिंकलरच्या पाण्यामधनं. स्प्रिंकलरचं पाणी चालू करायचं, त्याच्यामध्ये बॅटरी पंप जोडायचा आणि ती स्लरी सोडून द्यायची. सेम तसंच फंगीसाईडचं सुद्धा एक कल्चर बनवलेलं आहे, PBT म्हणून विजय ॲग्रोचं आहे, त्याचं कल्चर बनवलं, ते एक दर आठवड्याला मी 15 दिवसाला सोडतो मी ते. आणि दुसरं जैविक कीटकनाशकंसुद्धा बनवलेली आहे स्लरी, तीसुद्धा पाण्यामधनं सोडतो मी. त्याच्यामुळं माझा आहे ना केमिकलवरचा खर्च जवळजवळ 80% कमी होऊन फक्त 20% केमिकलसाठी खर्च झालेला आहे. जे मला 3-4 फवारण्या घ्याव्या लागणार होत्या ते माझी फक्त एकच फवारणी एकदम खराब वातावरण होतं त्यावेळेस घ्यावी लागली होती.